झटपट होणारी अशी काळ्या चण्याची भाजी आज आपण बनवणार आहोत. ही भाजी एकदम झटपट होते आणि खायला अतिशय स्वादिष्ट अशी ही भाजी आहे. इथे वजनी दीडशे ग्रॅम मी काळे चणे घेतलेत, चोवीस तास भिजत ठेवायचे आहेत आणि त्यानंतर कुकरमध्ये फक्त तीन ते चार शिट्ट्या देऊन शिजून घ्यायचं आहे. आता हे शिजून झाल्यानंतर त्यातलं जे पाणी आहे हे सुद्धा आपण भाजी करताना यूज करणार आहोत. आता हे जे चणे आहेत यामध्ये खूप जास्त प्रोटीन असतं. अर्धी वाटी मी दही घेतलं आहे, एक मोठा कांदा घेतला आहे, एक टॅमॅटो आहे, हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता आहे. आता हे जे दही आहे हे खूप जास्त आपल्याला आंबट नको आहे. दह्यामध्ये एक टेबलस्पून मी घातलेला आहे धन्याची पावडर, अर्धा टेबलस्पून जिऱ्याची पावडर आहे, एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, वन टीस्पून गरम मसाला आहे. सगळं छानपैकी विस्क करून घेऊया, मिक्स करून घेऊया. आता एक पॅन घेतलं आहे, त्यामध्ये चार ते पाच टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. खमंग फोडणी करायची आहे, ज्यामध्ये आपण मोहरी, जिरं, हिंग घातलेला आहे, त्याचबरोबर कढीपत्ता आणि हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे. जर तुम्हाला ही भाजी तिखट खायची असेल तर या ठिकाणी मिरच्यांचं प्रमाण थोडं जास्त घ्या. कांदा घातलेला आहे, मस्त गुलाबी रंगावरती कांदा परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक कापलेला टॅमॅटोसुद्धा घालणार आहोत. इथे टॅमॅटो आपल्याला पूर्णपणे शिजेपर्यंत मंद आचेवरती टॅमॅटो शिजून घ्यायचा आहे. टॅमॅटो घेताना खूप जास्त नका घेऊ, कारण जर तुम्ही टॅमॅटोचं प्रमाण वाढवलं तर ही भाजी जास्त आंबट होऊ शकते. दहीसुद्धा जास्त आंबट नका घेऊ. टॅमॅटो हा पूर्णपणे शिजणं गरजेचं आहे. आता यामध्ये शिजवून तयार झालेले काळे चणे घालूया. काळे चणे मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, त्यानंतर सकाळी कुकरमध्ये तीन शिट्ट्या देऊन शिजवून घेतलेले आहेत. कुकरमध्ये शिजत असताना त्यामध्ये खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे. सुरुवातीला हे काळे चणे परतून घेऊया. आता जे आपण दह्याचं मिश्रण तयार केलं होतं ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. जर तुम्हाला भाजी जास्त तिखट आवडत असेल तर ज्या ठिकाणी मी काश्मीरी रेड चिली पावडर टाकली होती त्या ठिकाणी तुम्ही तिखट लाल मिरची पावडर यूज करू शकतात, कारण दही घातल्यामुळे ही भाजी खूप जास्त तिखट होत नाही. अप्रतिम चवीची आणि एकदम झटपट होणारी अशी ही काळ्या चण्याची भाजी आहे. आमच्याकडे आठवड्यातून कमीत कमी दोन वेळा आम्ही काळे चणे खातो, कारण चण्यांमध्ये भरपूर प्रोटीन असतं. प्रोटीनची मात्रा हे पूर्णपणे भरून काढतं, त्यामुळे आमच्याकडे चण्याची भाजी ही आठवड्यात दोन वेळा केलीच जाते. आता मंद आचेवरती हे जे आपण दही टाकलं होतं ते सगळं मिक्स होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही दही घालाल गॅसची फ्लेम ही फास्ट नका ठेवू, नाहीतर टाकलेलं दही हे लगेच फाटू शकतं.
मस्तपैकी एक दोन वाफा काढायच्या आहेत. तयार झाली अप्रतिम चवीची अशी ही आपली काळ्या चण्याची भाजी. समजा जर तुम्हाला ग्रेव्ही करायची असेल तर आपण चणे शिजवताना जे पाणी होतं ना ते या ठिकाणी टाकायचं आहे. ही भाजी मी भाताबरोबर आणि ज्वारीच्या भाकरीबरोबर सर्व केली होती, त्यामुळे शिजताना जे आलेलं पाणी होतं ते सगळं यामध्ये टाकलेलं आहे. छानपैकी वाफ आली म्हणजे भाजी आपली तयार झाली. भरपूर कोथिंबीर आणि कसुरी मेथी टाकायची आहे, ज्यामुळे भाजी आपली अप्रतिम होईल. झटपट होणारी अशी ही आपली भाजी तयार झाली आहे. जर तुम्हाला आमचे यूट्यूब चॅनल खाद्य जत्रेचे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. भाजी तयार झाल्यावरती तुम्ही त्याला फुलक्याबरोबर, जिरा राईसबरोबर सर्व करू शकतात. आजची रेसिपी आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की रेसिपी कशी वाटली.